श्रावणाला सुरुवात झाली की नागपंचमी हा आपला पहिलाच सण. नागपंचमीसाठी कोकणामध्ये साधारणतः या हळदीच्या पानातील अशा पातोळ्या तयार करण्याची पद्धत आहे. या पातोळ्या तयार करण्यासाठी अतिशय सोप्या आहेत. बघा काय मस्त भरगच्च सारण भरलेल्या मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या या पातोळ्या तयार होतात. या पातोळ्या काही जण ही अशी मुरड घालून तयार करतात आणि ही मुरड घालण्याची एक खास पद्धत आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण मोदकाचं जसं सारण करतो तसंच या पातोळ्यांसाठी सुद्धा सारण करायचं आहे. साधारण एक चमचा साजूक तूप घातलं, त्यामध्ये चमचाभर ही खसखस घातली. खसखस घातल्यामुळे सारणाला छान असा खमंगपणा येतो आणि चवही खूप छान येते. खसखस थोडीशी तुपामध्ये अशी परतून घेतली. त्यानंतर यामध्ये 2 वाट्या खोबऱ्याचा चव घातलेला आहे. खोबरं, ओलं खोबरं मी विळीवर चांगलं खवून घेतलेलं आहे. कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरी विळी ही असतेच किंवा मग तुम्हाला जर मिक्सरमधून फिरवून घ्यायचं असेल तर तसं फिरवलं तरीही चालेल. आता हे खोबरं चांगलं असं तुपावर परतून घ्यायचं, असं कोरडं झालं पाहिजे आणि मग त्यानंतर यामध्ये गूळ घालायचा आहे. खोबऱ्यामध्ये बरंचसं मॉइश्चर असतं, त्यामुळे आधी खोबरं चांगलं तुपावर परतून घ्यायचं म्हणजे खमंग सुद्धा होतं आणि बरोबरीने यामधला पाण्याचा अंश थोडासा कमी होतो. मग यामध्ये गूळ घातल्यानंतर पुन्हा गुळाला ना थोडं थोडं पाणी सुटायला लागतं. गूळ जसजसा विरघळतो तसतसं हे सारण थोडंसं ओलसर होतं, पण आपण थोडा वेळ आणखीन छान असं मंद आचेवर परतत राहिलं की हे असं सारण चांगलं पुन्हा कोरडं होतं. असं कोरडं होईपर्यंत सारण परतून घ्यायचं आणि मग यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं, कारण जर आपण व्यवस्थित परतलं नाही तर सारण ओलसर होतं आणि पातोळ्यांना पाणी सुटतं. आता हे आपण असंच बाजूला ठेवूया आणि उकड काढून घेऊया. त्याकरता एक वाटी मी पाणी इथे उकळायला ठेवलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पाण्याला उकळी येण्याची वाट पाहू. पाण्याला चांगली अशी उकळी आली की मग चांगली अशी खळखळून उकळी आली पाहिजे. मग लगेच एक वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. हे रोजचं जे वापराचं भाकरीचं पीठ असतं तेच वापरलेलं आहे. आंबेमोहर, इंद्रायणी वगैरे असं कुठल्या तांदळाचं मी वापरलं नाहीये, कारण आपल्याला सुवासिक पिठाची आता सध्या गरज नाहीये, कारण आपण या हळदीच्या पानामध्ये या पातोळ्या वाफवणार आहोत. जर का तुमच्याकडे हळदीची पानं नसतील तर मात्र तुम्ही सुवासिक तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. आता यावर झाकण ठेवून आपण एक 10 मिनिटं बाजूला ठेवूया. इथे ही अशी मी हळदीची पानं घेतलेली आहेत. साधारणतः अशी जर मोठी हळदीची पानं मिळाली तर अवश्य घ्या आणि त्यामुळे या अशा पातोळ्या व्यवस्थित करता येतात.
हे पान बरंच मोठं आहे, त्यामुळे मी याला दोन भागात हे असं कापून घेतलेलं आहे. म्हणजे एका पानाच्या आपल्याला दोन पातोळ्या तयार करता येतील. आता जर लहान पान असेल, एखादं पान असं जर लहान असेल तर मग अशा वेळी अशी जर आपण छोटी पातोळी होऊ शकते, म्हणून या पद्धतीने असं जरी आडवं फोल्ड केलं ना तरीही चालेल. आता ही सगळी पानं मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे, ती बाजूला ठेवूया. तोवर इथे आपल्या पिठाला सुद्धा चांगली अशी वाफ बसलेली आहे. आता हे पीठ एखाद्या परातीमध्ये काढून घ्यायचं. हात लावण्या इतपत कोमट झालं की मग हाताला थोडं थोडं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. असं थोडं थोडं पाणी घ्यायचं किंवा अगदी फक्त पाण्याचा हात लावून जरी हे पीठ मळलं ना तरीही चालेल. चांगलं मौसूत असं हे पीठ मळून घ्यायचं. म्हणजे जेवढं हे पीठ चांगलं आपण मौसूत मळून घेतो तेवढं आपल्याला हे पानांवर पसरायला ना सोपं जातं. आता आपण याच्या काही लाट्या तयार करून घेणार आहोत. ह्या अशा लाट्या वगैरे सगळी पूर्वतयारी केली ना की मग हात सुद्धा खराब होत नाहीत आणि भराभर आपल्याला पातोळ्या तयार करता येतात. हे आता सगळ्या लाट्या मी अशा तयार करून घेतलेल्या आहेत. आता एक एक आपल्याला पान घ्यायचं आहे. पानाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावलं ना की व्यवस्थित ह्या पातोळ्या तयार होतात. तूप तेल लावण्याची काही गरज नाही. आता हे असं चांगलं थापून घ्यायचं आहे. अगदी पातळ थर पसरवून घ्यायचं आहे. जेवढं पातळ पसरवता येईल तेवढं पातळ पसरवायचं, म्हणजे ह्या पातोळ्या खायला खूप छान लागतात. त्यानंतर यामध्ये थोडंसं असं सारण घालायचं आणि हे दोन्हीही टोकं एकत्रित आणण्याचा प्रयत्न करायचा आणि हे असं कडा चांगल्या दाबून घ्यायचे आहे. जसं आपण करंजीला करतो की नाही, अगदी तसंच आपल्याला हे असं तयार करून घ्यायचं आहे. आता ही आपली अशी व्यवस्थित बंद करून करंजी तयार झालेली आहे. याला आमच्याकडे पातोळी असं म्हणतात. आता हे दुसऱ्या पानावर सुद्धा दाखवते. जर तुम्हाला असं थापता येत नसेल तर काय करायचं ते सुद्धा सांगते. हातावर ही अशी लाटी तयार करून घ्यायची आणि पानावर आपल्याला ह्या लाटण्याने अशी लाटून घ्यायची. लाटण्याला पीठ चिकटायला नको म्हणून थोडंसं असं ना लाटण्याला पाणी लावायचं आणि चांगली अशी ही पातळ आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. जर पीठ लाटण्याला चिकटत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावून अगदी पातळ अशी ही पारी लाटून घ्यायची. या हळदीच्या पानांवर जेव्हा आपण पातोळ्या तयार करतो तेव्हा या पातोळ्यांना अगदी एक छान मस्त या पानांची सुंदर नक्षी येते, बरोबरीने सुवास सुद्धा खूप छान येतो. त्यामुळे मी इथे सुवासिक तांदळाचं पीठ वापरलं नाहीये, पण जर तुम्ही नुसत्या करंज्या करणार असाल ना तर मग सुवासिक तांदळाचं पीठ वापरू शकता. आता तुमच्याकडे ही हळदीची पानं नसतील किंवा केळीचं पान सुद्धा नसेल ना, कारण जर का हळदीची पानं नसेल तर केळीच्या पानावर सुद्धा तुम्ही या पातोळ्या केल्या तरीही चालेल आणि केळीचं पान सुद्धा नसेल तर मग या पद्धतीने अशी ही पुरीसारखा आकार लाटून घ्यायचा आहे. थोडासा पिठाचा वापर करायचा म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते लाटता येतं. थोडीशी अशी चिमटी देऊन घ्यायची आणि मग याची सुद्धा आपल्याला अशी करंजी तयार करून घ्यायची आहे. थोडंसं हे असं सारण भरायचं आणि या सगळ्या कडा एकत्रित आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. पारी ना अगदी पातळ लाटायची की जेणेकरून करंजी सुद्धा आपल्याला खायला खूप छान लागली पाहिजे.
आता थोडंसं पाण्यामध्ये बोटं बुडवून घ्यायची आणि बघा मी थोडंसं ना बोटानेच पीठ आहे ना अंगठा आणि मधलं बोट किंवा पहिलं बोट याच्याने पीठ थोडंसं दाबायचं आणि बाहेर खेचल्यासारखं करायचं आणि तेच पीठ पुन्हा आपल्याला वर दुमडायचं आहे. थोडंसं पीठ बाहेर दाबून खेचून घ्यायचं आणि पातळ करायचं आणि तेच पीठ पुन्हा आपल्याला वरती दुमडून घ्यायचं आहे. हे अंगठ्याने अलगद दुमडायचं आहे आणि खालचं बोट म्हणजे आपलं मधलं बोट किंवा पहिलं बोट आणि अंगठ्याने ते पीठ थोडंसं खेचून असं पातळ करायचं आणि पुन्हा दुमडायचं आहे. अगदी सोपं आहे, झटपट आपली ही करंजी अशी बनवून तयार होते. याला कोणी शेंगा म्हणतं, कोणी याला उकडीच्या कानवले म्हणतात किंवा ओल्या नारळाचे कानवले म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात? आमच्याकडे याला उकडीचे कानवले म्हणतात. तर असे हे हळदीची पानं नसतील तर या पद्धतीने सुद्धा मुरड घातलेल्या या उकडीच्या कानवल्या तुम्ही नैवेद्यासाठी करू शकता. आता इथे पाणी सुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. थोडीशी पानं शिल्लक होती ती अशी तळाशी ठेवलेली आहेत, नसतील तरीही चालेल. आणि मग ही जी आपण तयार करून घेतलेल्या या पातोळ्या आहेत ते यामध्ये सगळ्या ठेवून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला याला ना एक वाफ घ्यायची आहे. साधारण एक 10 मिनिटाची वाफ घेतली ना तरी पुरेसं होतं, कारण आपण हे पीठ चांगलं उकडवून घेतलं होतं. 10 मिनिटानंतर ह्या पातोळ्या व्यवस्थित शिजतात. गॅस मोठा ते मध्यम ठेवायचा आहे. आणि बघा हे पीठ आहे ना थोडंसं असं पाहायचं, जर हाताला चिकट चिकट लागत नसेल तर याचा अर्थ आपली पातोळी व्यवस्थित शिजून तयार झाली आहे असं समजावं. त्या थोड्याशा कोमट झाल्या की मग आपण पानामध्ये त्या सर्व करायच्या आहेत. जेव्हा आपण ताटामध्ये वाढतो ना त्यावेळेस ही अशी पानासहितच वाढली ना तरीही चालते. बघा काय मस्त अगदी पातळ अशा या आपल्या पातोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुमच्या भागामध्ये नागपंचमीला कोणता नैवेद्य तयार केला जातो, बरं तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला या आजच्या पातोळ्या बनवण्याची पद्धत आवडली असेल आणि या पातोळ्या आवडल्या असतील तर पटकन खायला या व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.